Hello, so guys, welcome back to my vlog. सब vlogger. Hello so guys, तो सारल पुलार आम्ही आलेलो आहोत आणि खूप मस्तपैकी व्ह्यू दिसतंय. दरवर्षीप्रमाणे आमचा रेवस बोर्णीचा नारळ तिथं सारल बीचला आम्ही मान द्यायला आणत असतो. असं नको उभं समोर धर.
असं आपणच दिसू त्या असं. मग काकांकोच केला.
पब्लिक.
हे लोक चाललाय.
स्टॉप कर, स्टॉप कर. Hello so guys, welcome back to. हे आमचे मित्र आहेत आणि इथंच मस्ती करतात.
आपण चला त्या.
व्हिडिओ काढ नको. सो गाईज, तो आज आमच्या रेवस बोर्णीचे माणसं आता येणारच आहे. संपूर्ण बीच आता भरणार आहे रेवस गावातले माणसात आणि व बोर्णीच्या माणसं. हा सारल बीचचा समुद्र आहे. इथून खूप मस्तपैकी व्ह्यू दिसतो आणि इथंच आमचा मान देणार आहोत समुद्राला. पब्लिकला गाणं दे, रेवस गावचे सगळे पब्लिकला.
देवाच्या बोटावर.
मनाव करा फिरायला लागेल बोलतो.
परलोकी.
ओके ओके हो. आलं असलं काय या करू. बसले ना बसले तस का ना. हॅलो सो गाईज, सगळी सगळी उभं कशान या ना घेऊ द्या आधी पहिले. झाले व्हिडिओ चालू.
सो गाईस, तो आमचे रेवस बोडणीचे माणसं आता जमलेले आहेत. थोड्याच वेळात सागराला मान देणार आहेत. नारळ सोडून सागराला मान देतो दरवर्षीप्रमाणे.
ब्लॉक काय?
हाय कर. शपथ, खतरनाक. मोबाईलची मस्ती व्हायचे पाहणं डायरेक्ट. असा सागर देवाला आम्ही नारळ सोडत असतो दरवर्षी, सागराला मान देत असतो. ही आमची भविष्यात आहे आणि विश्वकन्या आहे. देवा सागर देवाळा पित्याला ती मानपूर्वक नारळाचा मान देत आहे.